नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जात नाही ती जात. आज महाराष्ट्रात या जातीवरूनच राजकारण सुरू आहे. आज नाही तर गेल्या अनेक वर्षांपासून जातीच्या आधारावरच महाराष्ट्रातलं राजकारण चालू असल्याचं आपल्याला दिसून येईल. गेल्या काही महिन्यांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. आता याचं रूपांतर राजकारणात कसं करायचं हा विषय तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या डाव्या हाताचा खेळ आहे आणि त्याला आता साथ मिळतीये ती Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांची. हे बोलले आहेत खुद्द महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray. आज Raj Thackeray यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं राजकारण कशा पद्धतीनं सुरू आहे याचा बुरखाच फाडलेला आहे. सध्या Raj Thackeray यांचा मराठवाडा दौरा सुरू आहे. आजच तो संपत सुद्धा आहे. त्या पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून मराठा आंदोलनाच्या आडून सुरू असणाऱ्या राजकारणाचा समाचार घेतला. Raj Thackeray यांनी सोलापूरमध्ये केलेल्या एका विधानाचं कशा पद्धतीनं राजकारण करण्यात आलं, म्हणजे Raj Thackeray हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाच्या विरोधात आहेत असा एक नरेटिव्ह पसरवण्यात आला. जिथं जिथं Raj Thackeray हे दौऱ्याच्या निमित्तानं गेले मराठवाडा परिसरामध्ये, तिथं त्यांच्या ताफ्यासमोर निदर्शनं करण्यात आली. आता ही निदर्शनं जरी मराठा समाजाच्या वतीनं आहेत असं चित्र भासवण्यात आलं असलं तरी मात्र या आंदोलनात कोण कोण सहभागी होतं हा संशोधनाचा विषय होता. आणि आज Raj Thackeray यांनी या आंदोलनात कशा पद्धतीनं शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते हे सांगितलं. काल तर झालेल्या प्रकारामध्ये Shivsena उद्धव ठाकरे पक्षाचे तिथले जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांचाच त्यामध्ये सहभाग होता. म्हणजे काय तर निमित्त मराठा समाजाच्या आंदोलनाचं आणि करायचं काय तर समाज अशांत. काय मिळणार आहे यातून? जो समाज इतकी वर्ष गुण्यागोविंदानं राहतोय आज त्याच समाजामध्ये अशा प्रकारे विष कालवलं जातंय. मराठा विषय मराठा समाजाच्या आरक्षणाचा आहे, त्याचा लढा मराठा समाज आंदोलनाचे नेते Manoj Jarange Patil यांनी तो उभा पण केलेला आहे. आज जरांगे पाटील यांचं नाव पुढं करून या तयार झालेल्या वातावरणाचा लाभ उठवणारे लाभार्थी कोण आहेत याचा शोध खरं तर घेण्याची गरज आहे. आणि आत्तापर्यंत अशा प्रकारे जातीपातीच्या आधारावर कुणी राजकारण केलं किंबहुना याच आधारावरच कुणाचं राजकारण हे बहरलं याचा विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही काल परवाची मागणी नाही, अण्णासाहेब पाटील यांच्यापासून ही मागणी सातत्याने केली जाते या महाराष्ट्रामध्ये. तेव्हापासून कोण कोण सत्तेत होतं, ज्येष्ठ नेते शरद पवार यांची आत्तापर्यंतची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली तर ते किती काळ सत्तेत होते आणि किती काळ विरोधामध्ये होते याचा अंदाज आपल्याला येईल. मग ते मराठा समाजाला आरक्षण का देऊ शकले नाहीत हा मूळ प्रश्न या निमित्तानं तयार होतो. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तापल्यानंतर त्यावर आपल्या पोळ्या भाजून घेण्यासाठी हे नेते सरसावलेले आहेत. अशीच आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज Raj Thackeray यांनी यावर आपली मतं स्पष्टपणाने मांडलेली आहेत. जेव्हा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली, निर्मिती झाली 1999ला, तेव्हापासून जातीपातीच्या राजकारणानं महाराष्ट्रामध्ये तोंड वर काढलेलं आहे. आज या राजकारणात कळ लावण्याची भूमिका काही पत्रकार घेत असल्याची गंभीर बाब, गंभीर आरोप आज Raj Thackeray यांनी पत्रकार परिषदेत केला. पत्रकारच जर कुणाला उचकावत असतील, कुणाला अशा पद्धतीनं मार्गदर्शन करणार असतील तर उरल्या सुरल्या पत्रकारितेची सुद्धा काही राहणार नाही, याची सुद्धा जाणीव या पत्रकारांना असायला हवी. किरकोळ लाभासाठी असे प्रकार जर होत असतील तर समाज शांत राहण्याऐवजी तो अशांतच राहील. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा खांब मानला जातो. समाज प्रबोधन करणं, समाजामध्ये शांतता कशी प्रस्थापित होईल यासाठी प्रयत्न करणं हे काम पत्रकारांचं असतं. पण दुर्दैवानं पत्रकारच जर सुपारी घेऊन असे प्रताप करू लागले तर त्यांनी पत्रकारितेचं पांघरूण बाजूला करून सरळ राजकारणात उतरावं आणि आपली जी अक्कल आहे ती त्या राजकारणामध्ये पाजळावी. असले धंदे करून काही होणार नाही. ही निवडणुकीच्या आधीची झलक आहे. ऐन निवडणुकीत हे काय उत्मात करतील याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. तर विषय Raj Thackeray यांच्या मराठवाडा दौऱ्याचा आहे. तो त्यांनी त्यांच्या पक्षासाठी काढलेला दौरा होता. परंतु त्यांनी एक गोष्ट जी पत्रकार परिषदेत सांगितली ती गोष्ट खूप गांभीर्यानं घेण्यासारखी आहे. ते म्हणाले की गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच लोकसभा निवडणुकीनंतर जे ऐकत होतो, म्हणजे मराठवाड्यामध्ये जी सामाजिक परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबद्दल त्याची प्रचिती आज या दौऱ्याच्या निमित्तानं आपल्याला आली. म्हणजे काय, तर आज मराठवाड्यामध्ये सामाजिक परिस्थिती ही तितकीशी चांगली राहिलेली नाही, सामाजिक प्रकृती बिघडलेली आहे, हे वातावरण चांगलं नाही, याचे दूरगामी वाईट परिणाम होणार आहेत. आज राजकारणासाठी म्हणजेच आपल्या मताच्या बेगमीसाठी जे कोण हे करत आहेत त्यांनी आजचा विचार न करता भविष्यातील पिढ्यांचा विचार करणं आवश्यक आहे. राज्यात मणिपूर होऊ नये म्हणून शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. मात्र आज तेच जर असं बोलू लागले तर नेमकं शिजतंय काय याचा अंदाजसुद्धा आपल्याला येऊ शकतो. केवळ 2-3 महिन्यांवर राज्यातल्या विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत. राज्यात मराठा आरक्षणाचा विषय पण गाजतोय. मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल, मराठा समाजाचा यामध्ये लाभ कसा होईल, यावर खरं तर आपला मुख्य फोकस हा असायला हवा. यातून कोणा राजकीय पक्षाचा फायदा होता कामा नये, म्हणजेच याचा उपयोग आपल्या स्वार्थी राजकारणासाठी कोणी करता कामा नये, याची काळजी घेण्याची आवश्यकता या निमित्तानं निर्माण झालेली आहे. आज Raj Thackeray यांनी राज्यात भविष्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं होणारे राजकारण, त्या निमित्तानं सामाजिक परिस्थिती, समाजावर होणारा त्याचा परिणाम यावर केलेलं भाष्य समाजातील सर्वच घटकांनी अत्यंत गांभीर्यानं विचार करण्यासारखं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.